लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एक अवजड कंटेनर ट्रेलरवरून सुमारे आठ ते दहा टन वजनाची यंत्रसामग्री सातपूर एम I D सीमधील रस्त्यावरून वाहून नेली जात असताना एक मोठी घटना घडलेली आहे. यावेळी ट्रेलरनं वळण घेताच या ट्रेलरवरील ही अवाढव्य अशी यंत्रसामुग्री रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकीवर जाऊन आदळलेली आहे. यामुळे या अपघातात दुचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. सुदैवानं यावेळी दुचाकीवर कुणीही नव्हतं, तसेच या ठिकाणाहून पादचारी जात नसल्यानं मोठा अनर्थ टळलेला आहे, असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे.
नेमकं तुम्ही आता प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी काय सांगाल आणि काय घडलं?
घडलं असं का, ते गाडीला टर्न घेत होते आणि त्या गाडीचं टर्नला खूप फास्ट असल्यामुळं ते डायरेक्ट पलटी झालं ते मशीन. आम्ही सगळे इथंच बसलो, ते तीन टप्प्यामध्ये ते मशीन डायरेक्ट इथे येऊन पडलं. ते इथंच पडणार होतं, पण ते प- पगारे सरांच्या गाडीमुळे ते तिथे राहिलं, नाही तर डायरेक्ट इकडे आलं असतं.
समजा जर अ, कोणी त्याच्या खाली आलं असतं तर?
जीव गेला असता. आता गाडी भरून देते, जीव भरून दिला असता. ते माझे मुलं खेळत असतात लहान लहान, आम्ही रोज बाहेरच असतो. आजच मी मध्ये बसलेले होते. आणि ते प्लस फास्ट फास्ट वरतून एक बेल्टवरती गाडी लावतात, एक बेल्टवरती गाडी चालते, एवढं मशीन जड नाही काही त्यांनी साखळ्या तरी लावायला पाहिजे ना. प्रत्येक कंटेनर असं कधीच इथून हळू जात नाही टर्नवरनं, का हा टर्नची जागा आहे का इथं हळू चालायला पाहिजे. आजूबाजूचा रस्ता, लहान मुलं, गाड्या त्याच्या बाजूने भरपूर गाड्या होत्या, त्या गाड्या पण जाऊ शकत होत्या ना, जीव पण जाऊ शकत होते. ते आता गाडी भरून देतील तसं जीव भरून दिला असता त्यांनी.
सातपूर औद्योगिक वसाहतीमधील ड्रिलबिट इंडिया कंपनीसमोरून सोमवारी मार्गस्थ होणारा अवजड ट्रेलर कंटेनरवरून अवघड यंत्रसामुग्री वाहून नेली जात होती. या कंपनीजवळील रस्त्यावरील तीव्र वळणावरून ट्रेलर वळण घेत असताना यावरील यंत्रसामुग्री ही खाली कोसळली. यामुळे दुचाकी एम एच सतरा एफ ए अठ्ठ्याहत्तर चोवीसचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. टायर मोल्डिंग करण्याची ही यंत्रसामुग्री एका बेल्टच्या साहाय्यानं बांधून वाहतूक केली जात होती. चालकानं कंटेनरचा वेग वळणावर कमी केला नाही, यामुळे ही दुर्घटना घडल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. इतक्या मोठ्या अवजड यंत्राची वाहतूक एका बेल्टच्या साहाय्यानं केली जात होती, त्याऐवजी लोखंडी साखळी बांधून देखील यंत्रसामुग्री वाहतूक करता आली असती, असं परिसरातील नागरिकांनी म्हटलेलं आहे. यामुळे चालकासह त्या ठिकाणून हे यंत्र आणण्यात आले. त्या संबंधिताविरुद्ध निष्काळजीपणा दाखवून नागरिकांच्या जीवित धोका उत्पन्न होईल, बेदरकार वाहतूक केल्याप्रकरणी कारवाई करावी, अशी मागणी सातपूर पोलिसांकडून आजूबाजूच्या लोकांकडून केली जात आहे. ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्या ठिकाणी अगदी जवळच एक चहाची टपरी आहे, त्यामुळे ते कामगारांनी परिसरातील लोक चहा पाण्यासाठी नेहमीच थांबतात. पगारे देखील यावेळी चहा पिण्यासाठी या ठिकाणी थांबलेले होते. सुदैवानं काही अंतर अगोदरच हे यंत्र कोसळले. चहाच्या टपरीजवळ ही दुर्घटना घडली असली तरी मोठा अनर्थ झाला असता, असंही नागरिकांचं म्हणणं आहे. क्रेनच्या साहाय्यानं रस्त्यावर पडलेले अवजड यंत्र पुन्हा कंटेनरमध्ये चढवण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.